मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना भारतरत्न म्हटलं जातं आणि भारतरत्नापेक्षा आता अलीकडे विश्वरत्नसुद्धा म्हटलं जाऊ लागलं आहे. त्यांनी दलितांसाठी केलेला जी काही चळवळ आहे ती त्या काळात खूप प्रसिद्ध होती. पण याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध एक फेक नरेटिव्ह सगळीकडे पसरवला जातो. त्या फेक नरेटिव्हचा पर्दाफाश आपण या व्हिडिओतून करणार आहोत. त्यांच्यावर जे जे काय असे खूप त्यांच्यावर असे काय म्हणतात ते खूप त्यांच्याबाबत चांगलं चांगलं बोललं जातं, तर तसं खरंच सगळं होतं का त्याचा आपण पर्दाफाश करणार आहोत. मित्र, त्यांच्या प्राथमिक शिक्षणापासून आपण येऊ तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गरीब कुटुंबातील होते असं एक म्हटलं जातं. तर ही गोष्ट खूप चुकीची आहे. तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचे वडील जे आहेत ते ब्रिटिश सैन्यामध्ये सुभेदार होते. ब्रिटिश सैन्यामध्ये सुभेदार असलेला माणूस नक्कीच गरीब नाही. ते सामाजिकदृष्ट्या गरीब होते असं म्हणणंसुद्धा चुकीचं आहे, कारण अशा व्यक्तीला जो ब्रिटिश सैन्यामध्ये सुभेदार म्हणून आहे अशा व्यक्तीला सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत कसं केलं जाऊ शकतं आणि कोण करू शकतं ते? ब्रिटिश सैन्य त्यावेळी भारतात असताना, ब्रिटिशांची इथे सत्ता असताना, तर हे सांगितलं जे जातं ते प्रचंड चुकीचं आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तरी पण म्हणू आपण, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे गरीब होते, तर आपण त्यांच्या शिक्षणावर येऊ. त्यांनी सामान्य गोष्टीतून शिक्षण घेतला, त्यांनी प्रचंड काय म्हणतात ते दिव्याखाली दिव्याच्या ह्याच्यामध्ये अभ्यास केला, रॉकेलच्या दिव्याच्या प्रकाशात वगैरे वगैरे असं पण सांगितलं जातं. प्रचंड खोटी गोष्ट आहे. तुम्हाला आता त्यांची परिस्थिती सांगतो मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं प्राथमिक शिक्षण हे साताऱ्यामध्ये झालं आणि उच्च शिक्षण हे प्रथम मुंबईमध्ये झालं आणि त्यानंतर परदेशात झालं. तुमचा मुलगा, तुम्ही मध्यमवर्गीय आहात आणि तुमचा मुलगा आजच्या काळातसुद्धा ज्या काळात शिक्षणाची द्वारं तुमच्यासाठी खुली झालेली आहेत त्या काळात तरी तुम्ही मुंबईमध्ये शिक्षण घेणं हे तुमच्या स्वप्नात तरी बसतं का? याचं मला उत्तर द्या. दुसरी गोष्ट, त्यांचा शिक्षणाचा तपशील घ्यायचा झाला तर 7 नोव्हेंबर 1900 रोजी 1900मध्ये त्यांनी पहिल्या इयत्तेत प्रवेश केला, ज्यामध्ये सातारामध्ये त्यांचं शिक्षण झालं. मुंबईमध्ये असताना त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून शिक्षण घेतलं. मुंबईतलं एल्फिन्स्टन कॉलेज हे आजसुद्धा त्यांची फी, त्यांचं शिक्षण, शिक्षणाचा दर्जा हे तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्हाला माहिती नसेल तर चौकशी करा. अशा ठिकाणी आज तरी माणूस शिक्षण घेऊ शकतो का हे तुम्ही माहिती काढा. आणि मग इथे जाणारा माणूस हा कसा गरीब असू शकेल याचं उत्तर तुम्हीच द्या. त्यांचं उच्च शिक्षण हे कोलंबिया विद्यापीठ न्यूयॉर्क येथे झालं. तेथून त्यांनी अर्थशास्त्र विषयात PhD केली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं आणि अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयावर संशोधन केलं.
हेही ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या साता समुद्रापार आजसुद्धा म्हटल्या जातात. तिथे साता समुद्रापार आपली दृष्टीची झेप जी आहे, आपल्या डोळ्याची झेप तरी तिथपर्यंत जाऊ शकते का, याचा तुम्ही विचार करा आणि तुम्ही ठरवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर गरीब होते, सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत असते वगैरे वगैरे वगैरे, तर त्यांची झेप इथपर्यंत जाऊ शकते का? तुम्ही त्या काळात तर ते खूप प्रचंड संघर्ष करावा लागत होता एवढ्या सगळ्या गोष्टीसाठी, जर तुमची आर्थिक परिस्थिती नसेल तर. आणि आताच्या काळात तरी संघर्ष कमी झाला तरीसुद्धा तो आपल्याला संघर्ष करणं अवघड आहे. अशा ठिकाणी ते त्यावेळी पोचले होते. म्हणजे हे गरिबीचं लक्षण आहे का? कुठल्या कुठल्या अँगलने ही गोष्ट गरिबीची वाटते? पण तरी पुन्हा त्यांना सांगितलं होतं की त्यांनी गरिबीतून शिक्षण घेतलं, त्यांनी काय म्हणतात ते रॉकेलच्या दिव्याखाली प्रकाश केला वगैरे वगैरे. आता आपण त्यांच्या पुढच्या गोष्टीकडे येऊ. एक म्हटलं जातं की भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली, तर ही सुद्धा अतिशय खोटी गोष्ट आहे. भारतीय संविधान सभेच्या स्थायी अध्यक्षपदी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. मसुदा समितीचे अध्यक्ष आहेत ते बाबासाहेब आंबेडकर होते. या संविधान सभेमध्ये सुरुवातीला 389 सदस्य होते. मात्र भारताची फाळणी झाल्यानंतर ही सदस्य संख्या घटली आणि 299पर्यंत कमी झाली. या 299मध्ये 229 ब्रिटिश प्रांताचे सदस्य होते आणि 70 जे होते ते सदस्य संस्थानांचे होते. या सर्वांनी मिळून ती समिती, या सर्वांच्या एकोप्याने हे संविधान निर्माण झालं. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आहेत ते भारतीय संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष होते. त्यांनी संविधान करण्याचं काम तयार केलं. तुम्ही इकडे तिकडे पाहू शकता, तुम्ही जुना इतिहास पडताळून पाहू शकता, कोणी संविधान तयार करण्याचं काम जास्त केलं हे तुम्ही बघा. या संविधान सभेची स्थापना जी आहे मित्रांनो ते 9 डिसेंबर 1946 रोजी झाली आणि 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून, स्थायी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. संविधान सभेने स्वतंत्र भारतासाठी संविधानाचा मसुदा तयार करण्याचं महत्त्वाचं काम केलं, ज्याचं नेतृत्व डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केलं. मित्र हो, हे काही गोष्टी ज्या आहेत त्यानंतर अशा पसरवण्यात आल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रचंड गरिबीतून आले, पुढे आले, जे सवर्णांविरोधात त्यांनी लढा दिला वगैरे वगैरे. मित्र हो, सवर्णांनी आता तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळचं आडनाव हे सकपाळ होतं. त्यांना ब्राह्मणांचं नाव दिलं ते ब्राह्मण शिक्षकांना, तरीसुद्धा ते ब्राह्मणांविरुद्ध लढण्याचं काम त्यांनी केलं. त्यांची दुसरी पत्नी जी होती तीसुद्धा ब्राह्मण होती.
तरीसुद्धा त्यांनी ब्राह्मणांविरुद्ध लढण्याचं काम केलं. त्यांना जे म्हणतात की सामाजिक बहिष्कृत टाकलं होतं ब्राह्मणांनी वगैरे वगैरे. आता हे खोटं आहे का सांगा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कोणी दिलं? तर तो देणारा एक ब्राह्मणच होता. आजसुद्धा ब्राह्मणांमध्ये आंबेडकर हे आडनाव लावलं जातं, तुम्ही बघू शकता कोकणामध्ये. तर ते ब्राह्मणांनी त्यांना आडनाव दिलं, ही पहिली गोष्ट. मग त्यांना सामाजिक बहिष्कृत कोणी केलं, कुठल्या ब्राह्मणाने केलं म्हणायचं? म्हणजे किती फेक नरेटिव्ह स्थापन केला जातो, पेरला जातो जनतेमध्ये, हे तुम्ही बघू शकता. आता आपण एकूणच भारतीय राज्यघटनेच्या बद्दल बोलूया. भारतीय राज्यघटना मित्रांनो आहे ही काही स्वतःच्या बुद्धिमत्तेवर तयार झालेली राज्यघटना नाही, कोणाचीही त्याच्यात बुद्धी कामी आलेली नाही. तर सर्व देशांचा अभ्यास करून त्यांच्यातल्या ज्या काही गोष्टी चांगल्या आहेत त्या गोष्टी घेऊन आपण ही एकत्र केलेली राज्यघटना आहे. तुम्हाला मी उदाहरणासहित सांगतो. अमेरिका, कॅनडा, दक्षिण Africa, France, Ireland, Japan, Germany आणि युनायटेड किंगडम यासारख्या देशांच्या राज्यघटनांमधील काही भाग घेण्यात आला आणि हे नवीन संविधान आपलं तयार झालं. अमेरिकेमधून काय घेतलं आपण तर मूलभूत हक्क आणि सर्वोच्च न्यायालयाची रचना. कॅनडामधून काय घेतलं तर संघराज्याची रचना म्हणजे फेडरल स्ट्रक्चर आणि केंद्र सरकारचे अधिक अधिकार. दक्षिण आफ्रिकेमधून काय घेतलं तर घटना दुरुस्तीची प्रक्रिया. आयर्लंडमधून काय घेतलं तर मार्गदर्शक तत्व. जपानमधून घेतली कायद्याची प्रक्रिया. फ्रान्समध्ये प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता यासारख्या आदर्शांचा प्रभाव. जर्मनीमधून काय घेतलं तर आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क निलंबित करण्याची तरतूद. युनायटेड किंगडममधून घेतलं संसदीय प्रणाली आणि कायद्याचे राज्य. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो त्या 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 देशामधून आपण घेतल्या आणि त्याचं एक वेगळं संविधान आपण तयार केलं. एवढंच संविधान समितीचं कार्य आहे. तुम्ही हे जर मी खोटं बोलत असेल तर तुम्हाला अलीकडची गोष्ट सांगतो. इंडियन पिनल कोड म्हणजे भारतीय दंडविधान हा कायदा आहे, तो तुम्ही बघू शकता की ब्रिटिशकालीन कायदा होता जो अलीकडे नरेंद्र मोदी यांनी बदलला. हे आत्ताची घटना आहे, म्हणजे तो कायदा कधी अस्तित्वात आला होता हे तुम्ही बघू शकता, कुठेही बघू शकता. असं नाही की नेटवर बघा, इथे बघा. तो ब्रिटिशकालीन कायदा होता हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे आपण किती कायदे जुनेच उचलले होते हे तुम्हाला लक्षात येईल. आता आपण एक म्हटलं जातं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रचंड हुशार होते, तर त्या हुशारीवर प्रश्नचिन्ह उत्पन्न करणारं या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा निर्माण केला. त्याच कायद्यामध्ये रत्नागिरीमध्ये केस चालली होती, खुनाची केस होती. त्याच्यामध्ये आरोपीचं वकीलपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलं होतं. या केसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हरले होते. तुम्ही रत्नागिरीच्या न्यायालयात जर कधी गेलात तर जुना इतिहास काढून बघा, तिथल्या कोणाला तरी विचारा, तुम्हाला हे स्पष्ट दिसेल. आरोपीची केस लढवताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हरले होते. आता राजनीतिक पातळीवर बाबासाहेब आंबेडकर किती हुशार होते त्याचा आपण पर्दाफाश करू. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिली निवडणूक लढले होते त्यावेळेचा आपण इतिहास बघू.
पहिल्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन पक्षाकडून निवडणूक लढवली होती. आता त्यावेळी देशाची, आता पहिले पाहू, 1952 साली आपल्या देशाची पहिली लोकसभा निवडणूक झाली. त्यावेळी जवाहरलाल नेहरू यांची लाट होती देशामध्ये. त्या निवडणुकीत ज्यांना काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळाली त्यांची होडी तरली, बाकीच्यांना निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. या निवडणुकीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले होते, त्यांना पराभव पत्करावा लागला होता. आता तो पराभव कोणाकडून पत्करावा लागला होता हे जर तुम्हाला मी सांगितलं तर तुम्हाला तोंडात बोटं घालायला लागतील. तर ते पाहू आपण कोणाकडून त्यांना पराभव पत्करावा लागला होता ते. मित्र हो, त्यांना एका दूधवाल्याकडून पराभव पत्करावा लागला होता. आता ते कोण दूधवाले होते ते तुम्हाला सांगतो. 1952च्या या निवडणुकीत काँग्रेसनं मोठा विजय मिळवला. संसदेतल्या 489 पैकी 364 जागांवर, तर देशभरातल्या विधानसभांच्या 3280 जागांपैकी 2247 जागांवर काँग्रेसला विजय मिळवला होता. तर या निवडणुकीत काँग्रेसचं वातावरण एवढं होतं की बाबासाहेब आंबेडकर यांना पराभव पत्करावा लागला होता. अनुसूचित जातींचे दिग्गज नेते अशी ओळख असूनसुद्धा मुंबईमध्ये त्यांच्या मतदारसंघात त्यांना काँग्रेसने त्यावेळी त्यांच्या विरोधात नारायण एस कजरोळकर यांना उभं केलं होतं. ते त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे PA होते. ते मागासवर्गीय होते. त्यांच्या व्यतिरिक्त कम्युनिस्ट पार्टी आणि हिंदू महासभेकडूनही एक एक उमेदवार होता. नारायण काजरोळकर हे दुधाचा व्यवसाय करणारे एक नवशिके नेते होते. त्यांनी 15,000 मतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्या क्रमांकावर सुद्धा नव्हते, तर ते चौथ्या क्रमांकावर फेकले गेले होते. इतिहासकार रामचंद्र गुहा यांनी भारत गांधी के बाद असं पुस्तक लिहिलं. या पुस्तकाच्या माहितीनुसार जर पाहिलं तुम्ही तर हे तुम्हाला लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे किती नवशिके होते. ते अजिबात विद्वत्ता वगैरे होती म्हणत असाल तुम्ही, तर मी तुम्हाला हे 2-3 उदाहरणं दिली मित्रांनो की ते किती हे होते, म्हणजे त्यांच्याकडे एवढी काय प्रखर बुद्धिमत्ता होती, सूर्याचं तेज होतं, बुद्धीचं तेज होतं वगैरे असं काहीसुद्धा नाही. हा फेक नरेटिव्ह आहे, फेक नरेटिव्ह आहे मित्रांनो. आता मित्र हो, त्यांनी अनेक पदव्या मिळवल्या होत्या. म्हणजे जे त्यांचे भक्तगण आहेत ते जर असे म्हणतात की त्यांनी 25 ते 30 पदव्या मिळवल्या होत्या. ते देताना तुम्ही त्यांनी पदव्यांचे जे यादी बघितलात तुम्ही तर तुम्हाला हसायला येईल. तर मी तुम्हाला त्यांच्याबाबतची सत्य परिस्थिती सांगतो मित्रांनो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी BA हा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला होता. MA त्यांनी 2 वेळा MA पदवी मिळवली. अर्थशास्त्रामध्ये PhD पदवी मिळवली. बार ॲट लॉ ही पदवी त्यांनी प्राप्त केली होती आणि डॉक्टर ऑफ ऑल सायन्सेस ही पदवी त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथून प्राप्त केली होती. त्याला त्यांनी त्यावेळच्या राजाने वगैरे त्यांना थोडंफार आर्थिक हे एक पाठबळ दिलं होतं आणि त्याच्या बळावर ते त्यांनी या गोष्टी केल्या. तर एवढंच त्यांचं हे आहे मित्रांनो. तर असं भारतरत्न म्हणणार, विश्वरत्न म्हणणार एवढं. आणि आता महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ते देशभक्त होते, प्रखर देशभक्त होते असं म्हणतात, तर ते असं अजिबात प्रखर देशभक्त नव्हते. इतिहासाची पानं चाळली तर तुम्हाला असं कळेल की ते इंग्रज सरकारच्या बाजूने होते. त्यांचं म्हणणं असं होतं की इंग्रज सरकार आणखी काही वर्षे भारतामध्ये राहणं गरजेचं होतं. त्यांचं स्वदेशी वस्तूंवर सुद्धा प्रेम नव्हतं मित्रांनो. त्यांचा कुठलाही फोटो बघा, परदेशी कपडेच त्यांच्या अंगावर दिसतील, सूट बूट किंवा काय वगैरे असं. स्वदेशीचा अजिबात त्यांना स्वाभिमान नव्हता. या तुम्ही गोष्टी पडताळून पाहू शकता. तुमचा स्वाभिमान कदाचित दुखवला गेला असेल काही लोकांचा, तर या गोष्टी पडताळून पहा आणि मग विश्वास ठेवा माझ्यावर. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपल्या देशामध्ये काही चुकीच्या गोष्टी पेरल्या गेल्या आणि अजूनसुद्धा ते पेरल्या जातात. आता त्या प्रखरतेनं पेरल्या जात आहेत सवर्णांविरोधात. पण ह्या गोष्टी इतिहासाची पानं जर उलगडायची म्हटली तर वेगळा इतिहास असा जगासमोर, आणि त्याला पुरावे आहेत. त्या काही सवर्णांनी लिहिलेला इतिहास नाही आहे किंवा कोणी लिहिलेला इतिहास नाही, त्याला पुरावे आहेत. त्यांनी ह्या गोष्टी बघणारे लोक अजूनसुद्धा जिवंत आहेत. या गोष्टी ज्यांनी प्रत्यक्ष पाहिल्या त्या गोष्टी अजूनसुद्धा, त्या गोष्टी प्रत्यक्ष पाहणारे लोक आजसुद्धा जिवंत आहेत. त्यांचा जर तुम्ही हे केला तर तुम्हाला कळू शकतं की किती फेक नरेटिव्ह केलेलं आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली असं म्हणणं म्हणजे विराट कोहलीने सामना जिंकला असं म्हणणं आहे. क्रिकेटची मॅच ही 11 जणं खेळतात, एका संघामध्ये 11 लोकं असतात. तर त्या 11 लोकांनी सांघिक प्रयत्न केल्यावर क्रिकेटची मॅच एखादा संघ जिंकतो. तो कॅप्टन असल्यामुळे जिंकत नाही. कॅप्टन फक्त काय डावपेच खेळतो. लढावं तर त्यांना प्रत्येक माणसाला लढावं लागतं, 11 जणांपैकी प्रत्येकाला लढावं लागतं आणि ते प्रत्येकाचं सांघिक यश असतं. एकटा माणूस क्रिकेटची मॅच जिंकू शकत नाही. तसंच हे एवढे सदस्य जे होते त्या प्रत्येकाला एकेका मताचा अधिकार होता. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही एकाच मताचा अधिकार होता त्याच्यामध्ये मसुदा समितीमध्ये असताना. आणि इतर जे होते सामान्यातला सामान्य सदस्य जो होता त्या मसुदा समितीवरचा किंवा राज्य संविधान निर्मिती समितीवरचा, त्याला पण एकाचाच अधिकार होता. त्यामुळे कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं असं म्हणणं चुकीचं आहे. आरक्षण ह्या सगळ्या घटकांचं त्याच्यामध्ये योगदान आहे, सगळ्या घटकांचं त्याच्यामध्ये योगदान आहे. त्यामुळे ही राज्यघटना अस्तित्वात आली, कोणा एकामुळे नाही. त्याचं श्रेय कुणी एकाने घेऊ नये मित्रांनो, एवढीच कळकळीची विनंती आहे. जे काय सत्य आहे ते तुमच्यासमोर मांडलं मित्रांनो. हे सत्य जगासमोर गेलं पाहिजे, जगासमोर गेलं पाहिजे. जे चुकीचं आहे ते जगासमोर येता कामा नये, याच्यासाठीचा प्रपंच आहे मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओबरोबरच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.